हे चैतान भरलंय डोंगर सारा, त्या डोंगरान दिसतय हिरा. ती आई माझी एकविरा, ती आई माझी एकविरा. हे डोंगरान तिचे मिरवतय गोटीचे कोंबड्याचा लाल लाल तुरा. आई माझी एकविरा, आई माझी एकविरा. आम्हा भक्तांना तुझा सहारा, तुझा देऊन आम्हा निवारा.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे एकविरा आईची मानाची पालखी. दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पण आपण गेलतो आणि आपला यंदा मेंबर वेगळा आहे आपल्या वाटी आलो होता. सोनादा काय बोलतो? हा ओके काम ना. तर आता पालखीला जाऊया. मयूर दादा येत आहे आणि आपण तिघं, अजून एक त्याचा मित्र आहे आणि चला जाऊया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी आता फायनली गाडीत बसलो आणि बघा आलो आता आहे, सोनू आता आहे आणि मयूरचा आणि मयूरचा मित्र आहे. या
एकविरा माते की
जय. चला फुल जोशामध्ये चाललो आईच्या पालखीला आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू बघत राहा. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आईच्या पालखीला चाललो आपण. तर चला आता मस्त की आम्ही जाता आता मध्ये थांबला ऊसाचा रस पिण्यासाठी खास, कारण की जाम ऊन आहे आणि आपल्याला उंचा फरक नाही. आपली गाडी कशी एस सीमध्ये आहे ना. बघा इथं ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलो सगळेजण आम्ही. मस्त की रस वगैरे पिऊन घेऊयात आणि मग थेट जाऊयात आईच्या दर्शनासाठी. चला ज्यूस वगैरे पिला आणि आपण थेट जाऊयात आईच्या भेटीसाठी. चला लगेच निघूयात.
आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय. आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय.
चला आता आलो मस्तपैकी आणि बुटा इटा काढले काय तर की वरती बुटा इटा घालू नको, कारण की आता ना माहिती आपल्या इकडनं गर्दी असेल त्यामुळे डोंगरात न उतरायला लागेल. म्हणून आता बुटा इटा काढली ना. आता चला आईच्या भेटीला. आता कशा पालखी की आता कसा मस्त दर्शन विषय भेटेल. बघा रास पब्लिक आहे. आता या साईडने आलो कारण की ती त्या साईडने आलो त्या ट्रॉफिक असेल. तर चला जाऊयात. चला पालखी सोबत त्यांनी पायथ्यावर आलो, पायथ्यावर दर्शन घेण्यासाठी. दर्शन तर भेटेल कारण की रांग कमी असं मला वाटतंय. बघूया. चला फायनली सुरुवात केली काय वरती झाडाची. बघा पटकन शॉर्टकट वापरलाय. इकडनं तिकडनं पटकन निघायचं कुठल्या कोपऱ्यातून पटापट वरती. बघा असा कुठल्या कोपऱ्यातून पटापट वरती निघायचा, म्हणजे असं लवकर पोचू ना. पालखी खाली आहे ती पेन कोलवाड्याची आहे, पनवेल कोलवाड्याची आणखीन काय माहित नाही आपल्याला, भेटेल आपल्याला सगळा बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. कंची विंची वाट काढून शॉर्टकट मारलाय आम्ही. बघा आता जुनी जुनी बिनी वाट असेल ही, तिथनं शॉर्टकट मारलाय. तिथनं खाली गेलो का खाली डायरेक्ट.
हाय गाईस, इथं दाखवून आम्ही चाललो वरती गुलार घेऊन.
जय एकविरा काय जय एकविरा.
जय एकविरा, जय पनवेल.
चला चला शॉर्टकट मारलाय दरवर्षीप्रमाणे हीच वाट. बघा इकडनं शॉर्टकट किती पब्लिक आहे बघा या साईडने.
आई माऊलीचा उद उद बोला एकवीरेचा उद. कारले भाज्या ये रांगान सात आईची येतय र. आई माऊली माऊली साध मनान घुमतय र. चांद आभाळी आभाळी वाट आईची धावतय र. माझी माऊली माऊली माय मला बोलवतय र.
माथ्याव भंडारे लागू दे माझे, माथ्याव भंडारे लागू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे.
दर्शन आहे काय आई माऊलीचा उदो उदो. बघा रांग बघा, पटापट दर्शन घ्यायचा. फायनली दर्शन आला काय, आता दर्शन भेटेल.
दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे.
आता मस्त की दर्शन वगैरे घेतला आणि आता झालो खाली. आणि तुम्हाला आता वाटत असेल का आम्ही तिकडं मेन पायड्यांच्या उतर जाऊ, पण इकडे बघा अशा दरीतून
शॉर्टकट काढलाय, शॉर्टकट काढलाय.
हा सगळी सगळा रस्ता याला पाहिजे एकट्याला.
लय दमलो, लय नाचलो.
त्याला आलो आता हे सोनं आणि चला सगळी आहेत. तर मस्त की थोडा दम खाऊया आणि मग जाऊया खाली. हा आता फायनली निघलो आता इथनं. मस्त दर्शन वगैरे झाला, सगळे मस्त मजेत दर्शन केलं आणि सगळे फुल नाचले. बघा सगळ्यांचे तोंडा.
फुल फेस निघाला सगळ्यांना, फुल फेस निघाला सगळ्यांना.
हा आणि आणि बघा चपले बी इथेच ठेवलेलं अजून ना आता शेडूंची म्हणजे शेडूला पण देवी असते तिथेच जाणार.
अजून नाचू परत डीजे कोण लावत असेल तर अजून नाचू. आता शेडूला नाचू.
नंतर आता जाऊया आता थेट. तर मंडळी आता आलो आपण शेडूंगला आणि मगाशी आलो म्हणजे आपण पहिले मित्र इथे गेलो, पहिले चार्जिंगला लावला मोबाईल आणि मग हे सीन शूट करते कारण मोबाईल झाला तर स्विच ऑफ. बघा आई एकविरा थेट एकवीरशी आलो आपण शेडूंगच्या एकविराजवळ. आता थोडक्यात तुम्हाला दर्शन घडवतो इथल्या एकविराईचं पण शेडूंगच्या, तर नक्कीच बघा.
तर आता आलो घरी आणि आता यो ब्लॉग करतो इथं सेंड. आणि शेड्यूलला गेलो आणि लगेच आलो, कारण की चार्जिंग पण नव्हती. घरून पहिले चार्जिंग केली, त्यानंतर हा ब्लॉग एंड करतोय. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि पालखीचं वगैरे तुम्हाला दर्शन घडवलं मी नक्की कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला. भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत. बाय बाय.